Eu vou रित्रिमय फुले 一起走。Yeah, आज केलेला आहे आणि तुम्हाला छोटीशी कविता रायगडाची म्हणत आहे रायगडावर काय पहावे प्रश्न तुमाका पडे इतिहासाची साक्ष घेते उभे कपारीकडे मरतुमकीची शपथ इथेही जरीपटकाका उढे इथे भवानी तृप्त साधुनी अरि रक्त असे सडे टपमकते हे टोक पाहते उभे दौलतीकडे गद त्यांच्या पायापुढे माय माहुली इथे हिरकणी उतरून गेलीकडे कडे हिरकणीचा बुरुज पाहता रसिका तोडे तुझका पडे शिवरायांच्या पाया स्पर्शून पावन इथले खडे कोयून राजे मोल कुणाला इथे तयांच्या पुढे दरी तरी तु पडे तर या रायगडावर जेव्हा आपण जाऊ तर त्या ती राय शिवरायांच्या पायाने स्पदस्पर्शाने ती भूमी पावन झालेली आणि ती खडे एका कोहिनूरच्या हिऱ्याच्याही पेक्षा खूप मौल्य